भारताच्या न्याय प्रणालीमधील सर्वोच्च पद म्हणजेच भारताचे सरन्यायाधीश, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो चीफ जस्टिस ऑफ इंडिया. मित्र, आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो कारण खूपच महत्वाची व्यक्ती आहे. तर भारताचे आगामी जे नवीन सरन्यायाधीश होणार आहेत ते आहेत मित्रांनो न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा, जे आगामी 53वे असतील. लक्षात ठेवायचं, झालेले नाहीत. शपथ कधी घेणार आहेत तर 24 नोव्हेंबर 2025 रोजी. पण त्यांना उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश या पदावर त्यांनी काम केलेलं आहे. 2019 पासून सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश या पदी ते रुजू झालेले आहेत. आणि ते मूळचे कोणते आहेत तर हरियाणा या राज्यातील हिस्सार या ठिकाणचे आहेत. म्हणजे आपल्याला या व्यक्तीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण तुमच्यासाठी मी शेवटी एक प्रश्न सोडवायला दिलेला आहे. चला पुढे आपण पाहूया जे सध्याचे सरन्यायाधीश आहेत मित्रांनो ते 52वे आहेत. भूषण गवई त्यांचं नाव आहे, अमरावती या जिल्ह्यामधील आहेत. आणि जे पहिले होते ते पहिले होते हिरालाल कानिया. मित्रांनो, आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये पहिले असतील, सध्याचे असतील यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता फक्त लक्षात ठेवायचं, जे भूषण गवई होते सरन्यायाधीश सध्या आहेत, त्यांनी शपथ कधी घेतली होती तर 14 मे 2025 रोजी शपथ घेतली होती. मित्रांनो, या पदासाठी वेतन असतं 2,80,000 रुपये. नियुक्ती कोण करतं तर राष्ट्रपती करतात. आणि सेवानिवृत्ती कधी असते तर वय वर्ष 65 झाल्या, तो महत्वाचा आहे. सर्वोच्च न्यायालयाची माहिती घेत असताना कलम 124 लक्षात ठेवायचं. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली तर लक्षात ठेवा मित्रांनो 26 जानेवारी 1950. 47 एकूण किती असतात तर 34 असतात, म्हणजेच एक सरन्यायाधीश आणि 33 इतर न्यायाधीश लक्षात ठेवायचे. मित्रांनो, तुमचा प्रश्न आहे तो आजचा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. जोड्या जुळवा क्रम आणि सरन्यायाधीश मुद्दाम हा प्रश्न टाकलेला आहे, कारण आपल्याला चालूचे, आगामी आणि त्या पूर्वीचे सुद्धा एक दोन माहिती असणे गरजेचं आहे. 50, 51, 52, 53 समोर तुम्हाला सरन्यायाधीश सगळे दिलेले आहेत. तुम्ही बरोबरचा पर्याय मला कमेंटमध्ये टाकायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, प्रश्न बघून घ्या. धन्यवाद.